मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी दत्तात्रय सूर्यवंशी. आज अ, ऐरोलीमधील जी प्रभाग जो आहे, जो वार्ड आहे, या वॉर्डामध्ये अ, आज पंधरावा मतदान दिन म्हणजे राष्ट्रीय मतदान दिन हा साजरा केला गेलेला आहे. अ, एकशे पन्नास विधानसभा मतदारसंघाच्या अ, निवडणूक निर्णय अधिकारी ज्यांच्या अधिपत्याखाली विधानसभा आणि लोकसभा या उत्कृष्ट अशा पार पडल्या, त्या या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या निवडणूक निर्णय अधिकारी सुचिता भिकाणे मॅडम उपस्थित आहेत. मॅडमजी, काय सांगाल, आजचा हा दिवस आहे, हा राष्ट्रीय प- अ, मतदान दिन म्हणून साजरा केला जातो. बऱ्याच लोकांना हे माहीत नव्हतं आणि मतदानाचा हक्क प्रत्येकाने बजावला पाहिजे असं वारंवार उल्लेख केला जातो. आणि आज बघायला गेलं तर लोकसभा असतील, विधानसभा असतील, या ठिकाणी मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे. म्हणजे प्रत्येक मतदारानं हा जागृत झालेला आहे. विशेष करून विधानसभेच्या मत म्हणजे म- विधानसभेची जी निवडणूक झाली त्यावेळेला ज्येष्ठ नागरिकांना फार मोठं प्राधान्य आपण दिलं. अ, ज्येष्ठ नागरिक असतील, तृतीयपंथी असतील किंवा आत्ता जे नवीन अठरा वर्षावरती जे अ, विद्यार्थी आहेत त्यांनासुद्धा मतदानाचा हक्क बजावता आला. आजच्या दिवशी तुम्ही काय सांगाल?
आजचा हा दिवस जो आहे हा राष्ट्रीय स्तरावर साजरा केला जाणारा मतदारांचं म महत्त्व लोकशाहीमध्ये किती आहे हे पटवून देण्याचा हा दिवस आहे. यामध्ये आपण प्रत्येक स्टेजमधल्या मतदारांना किती महत्त्व देतो हे आत्ता तूर्त संपन्न झालेल्या इलेक्शनमध्ये आपल्याला निदर्शनास आलं असेल की ज्या मतदारांना मतदान केंद्रापर्यंत पोहोचणं शक्य नाही त्यांच्यासाठी आपण होम वोटिंगची त तरतूद ठेवली होती. जे नवीन मतदार आपले आहेत, ज्यांना अठरा वर्ष पूर्ण झाली, त्यांच्यासाठी आपण स्पेशल कॅम्प घेऊन त्यांना अवेअरनेस आणि जागृती करून त्यांची मतदानाची टक्केवारी वाढवण्याचा प्रयत्न केला. नंतर जे दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी आपण प्रत्येक मतदान केंद्रावर ऑटो रिक्षा ठेवला होता, व्हीलचेअर ठेवल्या होत्या, जेणेकरून त्यांना मतदान करताना काही त्यांची गैरसोय होणार नाही. तसंच आपले प्रत्येक मतदान केंद्र हे आपण ग्राउंड फ्लोअरला ठेवले होते, जेणेकरून त्यांना वर चढण्यासाठी वगैरे दिव्यांगांना आणि वरिष्ठ नागरिक जे ओल्ड एज आहेत त्यांना त्रास होऊ नये म्हणून तीही तरतूद ई सी आयने केली होती. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी पाहता प्रत्येक मतदाराला त्याचं मतदान सोयीस्करतेने आणि सुलभतेने पार पाडता यावं म्हणून आपल्या हे सगळा अट्टहास केला होता आणि त्या पद्धतीने मतदानाची टक्केवारी वाढायला मदतही झालेली आहे.
बरं, यामध्ये ज्या विधानसभा निवडणुका पार पडल्या, लोकसभेच्या ज्या त्रुट्या तु ज्या त्रुटी होत्या तो तुम्ही विधानसभेला भरून काढल्या, पण विधानसभेच्या निवडणुकीच्या मध्ये सुद्धा तुम्हाला काय अशा त्रुटी जाणवल्या का?
नाही, ब विधानसभेच्या वेळी मतदार आणि आपली मतदार यं मतदान करून घेणारी यंत्रणा ह्या दोघांचे जे आम्ही काही फीडबॅक प्राप्त झाले आम्हाला आणि मिळाले, त्याच्यावरनं असंच जाण जाण आम्हाला कळालं की मतदान घेणारी आपली जी यंत्रणा होती ती ह्यावेळेस खूप खुश होते, कारण ह्यावेळेस अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज आपण ज्या सगळ्या चार साडेचारशे मतदान केंद्रावर उपस्थित करून दिल्या दिल्या होत्या, त्यामुळं बऱ्याच शिक्षकांचं, मतदान घेणाऱ्या यंत्रणांचं, आपले जे कार्य केंद्राध्यक्ष वगैरे असतात ह्यांचं म्हणणं आलं की अशा जर फॅसिलिटीज असतील तर मतदान केंद्रावर आम्हाला दरवर्षी मतदान घ्यायला आवडेल. दर पाच वर्षानंतर तर येतंच, पण जे पण आता लोकल गव्हर्नमेंटच्या वगैरे आम्हाला घ्यायला आवडेल. आणि जे मतदार आहेत त्यांचं असं म्हणणं आलं की अशा सुविधा दिल्या कारणाने आम्हाला कोणत्याही वय घरातल्या सगळ्या वयाच्या लोकांना घेऊन यायला आणि मतदान करून घ्यायला सोपं झालं.
आता तुम्ही अ, काही मतं म्हणजे जे नागरिक आहेत ज्यांनी अजूनही मतदानाचा हक्क बजावला नाही किंवा मतदान नोंदणी केलेली आहे असे असंख्य नागरिक आहेत की त्यासाठी सुद्धा तुम्ही काय आव्हान करणार आहात?
हां, जे नवमतदार आहेत त्यांनी फॉर्म नंबर सहा भरून त्यांची मतदार नोंदणी करून घ्यायची आहे. आणि सपोज ज्यांचं वय बरंच झालं आहे पण ते आजही मतदार यादीत नाहीत, त्यांना जेव्हा जाणे जाणवेल की आता ऑनलाईन मीडियावर पण आपण बरीच पब्लिसिटी करतो आहे, तर त्यांनीही त्यांची मतदान नोंदणी जर झाली नसेल तर फॉर्म नंबर सहा भरून घ्यायचा आहे. आणि जर एखाद्याला काही करेक्शन्स वगैरे हवे असतील किंवा ॲड्रेस चेंज वगैरे झाला असेल तर त्यांनी फॉर्म नंबर आठ भरून त्यांचं ॲड्रेस आणि जे काही चेंजेस हवे ते करून घ्यावे.
अ, या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल राष्ट्रीय अ, जो आजचा जो अ, दिन साजरा केला गेलेला आहे, अनेक मतदारांना हे माहीत नव्हतं की मतदानाची सुद्धा कशा पद्धतीने अजून अनेक अ, लोकांची मतदान नोंदणीसुद्धा झालेली नाही. आजचा जो युवा वर्ग आहे त्यांचंसुद्धा मतदान नोंदणी झाली पाहिजे, प्रत्येकाने मतदानाचा हक्क बजावला पाहिजे असंही या ठिकाणी सुचिता बेक्याने मॅडम यांनी सांगितलेल्या. प्रबोधन दिशामधून दत्तात्रय सूर्यवंशी.
केलेलं आहे. ईव्हीएम मशीन आणि इतर संदर्भात खूप मोठं सतत वर्षभर त्यांनी काम करून आपल्या मतदारसंघासाठी योगदान दिलेलं आहे. त्यानंतर दीपाली कचरे मॅडम नोडल अधिकारी म्हणून यांनी खूप मोठी जबाबदारी पार पाडलेली आहे. कृपया त्यांचं खूप खूप स्वागत. एकशे पन्नास ऐरोली विधानसभा मतदारसंघाच्या वतीने खूप खूप स्वागत. त्यानंतर मंगला खाडे मॅडम नोडल अधिकारी यांनी पण खूप मोठं खूप योगदान दिलेलं आहे. प्रत्येक वेळी वेळ काळ न बघता केव्हाही उपस्थित राहून मतदानाच्या प्रक्रियेमध्ये खूप मोठं काम केलेलं आहे. त्यानंतर निलेश शांताराम कांबळे साहेब नोडल अधिकारी यांचं पण कार्य म्हणजे खूप वाखाणण्याजोगं आहे. प्रत्येक वेळेला प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्यांनी पूर्ण वेळ सहकार्य केलेलं आहे. त्यानंतर Sachin More sir Sachin Gore sir nodal अधिकारी म्हणून यांनी पण जबाबदारी पार पाडलेली आहे. कृपया आपल्या पण कृपया त्यांनी स्टेजकडे यायचंय. मंगेश मेहर सर ह्या सर्व अधिकाऱ्यांनी पर्यवेक्षक म्हणून खूप मोठी मोलाची जबाबदारी पार पाडलेली आहे आणि मतदार यादी किंवा मतदानासंबंधी जे काम पूर्ण केलंय. साबळे मॅडम यांचं मॅडम स्वागत करीत आहेत. कृपया यांचं खूप मोठं योगदान आहे. त्यानंतर सुप्रिया लोखंडे मॅडम सुप्रिया लोखंडे मॅडम कृपया त्यांनी यायचं आहे. बीएलओ मतदान केंद्रस्तरीय अधिकारी खूप मोठी जबाबदारी मतदार यादीचे जो काही सर्व काम करतात त्याच्यासाठी यांचं खूप मोठं योगदान आहे. त्यानंतर सुकन्या ढवळे मॅडम, सुकन्या ढवळे मॅडम कृपया स्टेजकडे यायचं आहे. बीएलओ म्हणून खूप मोठं कार्य आणि हिरिरीने त्या मतदार यादीसाठी काम करतात, त्यांचं खूप खूप स्वागत. त्यानंतर स्वाती जाधव मॅडम, स्वाती जाधव मॅडम यांनी यायचं आहे. मतदान केंद्रस्तरीय अधिकारी म्हणून उल्लेखनीय कामगिरी मॅडमच्या हातून घडलेली आहे, कृपया त्यांनी त्यांचं स्वागत. त्यानंतर निकिता नवगणे मॅडम, निकिता नवगणे मॅडम यांनी यायचं आहे. या आपल्या एकशे पन्नास ऐरोली विधानसभा मतदारसंघाच्या बीएलओ म्हणून जेवढे कार्यरत आहेत, ज्यांचं उल्लेखनीय काम आहे, अशा सर्वांचा गौरव आपण करत आहोत. त्यानंतर कल्पेश पाटील, कल्पेश गंगाराम पाटील उपस्थित नाही आहेत, म्हणजे विचार नाही आहे, त्यांनी कृपया उपस्थित असेल त्यांनी कृपया यायचंय. बीएलओ मतदान केंद्रस्तरीय अधिकारी जे उपस्थित असतील त्यांनी कृपया यायचं आहे. त्यांचा आपल्या आपण जे कर्तव्य पार पाडलेलं आहे त्या संदर्भात आपल्या एकशे पन्नास ऐरोली विधानसभा मतदारसंघाच्या वतीने माननीय मतदान नोंदणी अधिकारी आणि सहाय्यक मतदान नोंदणी अधिकारी यांच्या हस्ते आपलं सन्मानपत्र देऊन स्वागत करण्यात येत आहे. आपलं अभिनंदन. एकशे पन्नास ऐरोली विधानसभा मतदारसंघाच्या मतदान केंद्रस्तरीय अधिकारी म्हणून मॅडम आपण जे कार्य केलेले आहे, पर्यवेक्षक म्हणून सरांचं एक मोलाचं कार्य आहे. पर्यवेक्षक म्हणून सरांनी पन्नास विधानसभा मतदारसंघाच्या वतीने त्यांचे पण खूप खूप स्वागत. संघामध्ये अठरा वर्ष पूर्ण होऊन मतदान नोंदणी करून त्यांना वोटर I D देण्याचं काम आपण करत आहोत. त्यानंतर कुशल शिंदे, कौशल शिंदे, कौशल शिंदे यांनी रानू यादव असेल त्यांनी तयार राहायचे. आणि त्यानंतर आहे मतदार नोंदणीच्या कार्यक्रमात सहभागी.
आज पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदान दिनानिमित्त आम्हाला वोटिंग कार्ड देण्यात आलं. तर पहिली गोष्ट म्हणजे खूप आनंदाची गोष्ट आहे की आठ अठरा वयाचा पूर्ण झाला आणि वोटिंग कार्ड आलेलं आहे. मी पुढे आता मतदान करून जे काही प्रगतीला मतदान आहे ते करू शकतो आणि एका प्रकारे योगदान हे माझ्या लोकशाहीसाठी देऊ शकतो. धन्यवाद.
आज पच्चीस जनवरी दो हज़ार पच्चीस को हम लोग को वोट वोटिंग करने का पहली बार वोटिंग कार्ड मिला है, तो इससे हम लोग देश में विकास में एक अपना अहम रोल अदा कर सकते हैं। इसके लिए हमको बहुत खुशी हो रही है और और कि ये देश के लिए अच्छा है ना कि अभी हम लोग जैसे युवा है, ये देश का विकास कर सकते हैं। तो हम लोग जो अपना माइंड सेट है और अपना लीडर खुद चुन सकते हैं, तो इसका अधिकार मिला, ये इसलिए हमको बहुत अच्छा लगा।
आज पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदान दिनानिमित्त आम्हाला वोटिंग कार्ड देण्यात आलं, त्याचा मला आनंद आहे आणि इथून पुढे मी माझा मतदानाचा हक्क कायम निभावेल.